जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग संक्षिप्त स्वरूपात मराठी अनुवाद पाहणार आहोत. या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, हे पार्था, ज्ञान हे आपले मूळचेच आहे, परंतु विषयासक्तीमुळे त्याचा आपल्याला विसर पडला आहे आणि आत्मज्ञानाचा जो हा विसर पडलेला आहे त्यालाच अज्ञान असे म्हणतात आणि अज्ञानाचे मूळ कारण माया आहे. हे अज्ञान संसार वृक्षाचे मूळ आहे. अज्ञानाच्या ठिकाणी या संसार वृक्षाचा स्कंद फोफावतो आणि त्याला मनरूपी डहाळी फुटू लागते. पंचमहाभूतांचे पाच कोंब वेगाने वाढू लागतात. शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध या विषयांची लुसलुशीत अशी पालवी फुटते आणि मनामध्ये अनेक विकार उत्पन्न होतात. हा संसार वृक्ष वेगाने वाढतो तितक्याच वेगाने नष्टही होतो, परंतु अज्ञानामुळे आपणास तो नित्य असा भासतो. थोडक्यात काय, तर हा संसार वृक्ष सामान्य जीवाला भूल पाडतो. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जळते लाकूड हातात घेऊन स्वतःभोवती वेगाने फिरवते, त्यावेळेस समोर पाहणाऱ्याला ते पूर्ण वर्तुळ आहे असे भासते. त्याचप्रमाणे संसार वृक्ष हा सुद्धा वेगाने उत्पन्न होतो आणि नष्टही होतो, परंतु अज्ञानामुळे सामान्य जीवाला तो नित्य आहे असा भासतो. परंतु ज्यावेळी व्यक्तीच्या मनामधील अज्ञान दूर होईल त्यावेळेस संसार हा मिथ्या आहे, खोटा आहे याची जाणीव त्या जीवाला होईल. थोडक्यात काय, तर एखाद्या व्यक्तीला जर पंचपक्वान्नाचे जेवण समोर दिले असताना त्याला ते समजेल की याच्यामध्ये विष टाकून ते तयार केलेले आहे, त्यावेळेस ती व्यक्ती ते पंचपक्वान्नाचे जेवण दूर सारेल, त्या जेवणाविषयी त्याच्या मनामध्ये विरक्ती निर्माण होईल. तशाचप्रमाणे ज्यावेळेस सामान्य जीव सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये जाऊन त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ होतो, त्यांची तन्मनधनाने सेवा करतो आणि आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करतो, त्यावेळेस हा संसार मिथ्या आहे, खोटा आहे याची त्याला जाणीव होते आणि या देहाविषयीचा अभिमान त्याचा गळून पडतो आणि निश्चितच ती व्यक्ती मोक्षास प्राप्त होते. अशाच प्रकारचे आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.